कोपरगाव येथील समता नागरी सहकारी पतसंस्था, समता इंटरनॅशनल स्कूल, ज्येष्ठ नागरिक सेवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने 1 ऑक्टोबर रोजी जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सदर दिनानिमित्त जलद चालणे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते व या स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या आहे. ज्येष्ठ नागरिकांचे आरोग्य उत्तम राहावे, ज्येष्ठ नागरिकांच्या एकमेकांच्या भेटीगाठी व्हाव्या, सुसंवाद वाढावा, चालण्याचे महत्त्व सर्वांना समजावे या हेतूने समताचे काकासाहेब कोयटे व ज्येष्ठ नागरिक सेवा मंचच्या अध्यक्षा सुधाभाभी ठोळे यांच्या संकल्पनेतून 65 वर्षापुढील ज्येष्ठ पुरुष व महिलांसाठी या जलद चालणे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेत ज्येष्ठ नागरिकांचा उत्साह पाहावयास मिळाला असून 96 वर्षीय त्यासह 90 वर्षीय पुढील ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग नोंदवला आहे. या स्पर्धेत पुरुष व महिलांसाठी स्वतंत्र गटाप्रमाणे ही स्पर्धा संपन्न झाली असून सदर स्पर्धा शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते समता नागरी सहकारी पतसंस्था या मार्गावर पार पडले आहे. यावेळी चालण्याचे महत्त्व सांगणारे बॅनर हातात घेऊन जनजागृती समताच्या वतीने करण्यात आली आहे. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ समता पतसंस्था येथे संपन्न झाला असून गोपीनाथ रायवान पाटील महाले व ज्येष्ठ नागरिक सेवा मंचचे उपाध्यक्ष दत्तात्रय कंगले व मान्यवरांच्या हस्ते विजयी स्पर्धकांना रोख रक्कम व सन्मानचिन्हाचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी समता पतसंस्था चेअरमन काकासाहेब कोयटे, ज्येष्ठ नागरिक सेवा मंच सौ सुधाभाभी ठोळे, ज्येष्ठ नागरिक सेवा मंच कार्याध्यक्ष विजय बंब, सचिव उत्तमभाई शाह, समता पतसंस्था व्हाईस चेअरमन अरविंद दामोदर पटेल, ज्येष्ठ महिला समिती अध्यक्षा श्रीमती रजनीताई गुजराती, रंजना आढाव यांच्यासह ज्येष्ठ नागरिक स्पर्धक, समता पतसंस्था, समता इंटरनॅशनल स्कूल, ज्येष्ठ नागरिक सेवा मंचचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 1 ऑक्टोबर हा जागतिक स्तरावर ज्येष्ठ नागरिकांचा दिन म्हणून साजरा केला जातो आणि कोपरगावचा ज्येष्ठ नागरिक मंच जो आहे त्यांनी मला सूचना केली की आमच्या ज्येष्ठांकरता काहीतरी कार्यक्रम सुचवा. मग ज्येष्ठांनी जलद चालण्याच्या स्पर्धा जर घेतल्या तर त्यांची तब्येतही चांगली राहील, ज्येष्ठांना दररोज चालण्याला प्रोत्साहन मिळेल. या उद्देशानं आजची ही ज्येष्ठ नागरिकांची स्पर्धा, जलद चालण्याची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली होती. आणि याचं बक्षीस समारंभ जो आहे तो कोपरगाव तालुक्यातले जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिक आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला. ग्रामीण भागातले गोपीनाथ पाटील महाले ज्यांचं वय वर्ष 98 आहे आणि दत्तोपंत कंगले ज्यांचं वय वर्ष 97 आहे, त्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम आम्ही ज्येष्ठ नागरिकांचा आयोजित केला. आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक स्वर्गीय भागचंदभाऊ ठोळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे पारितोषिक वितरण या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. आणि याच्यात 65 वर्षाच्या ज्येष्ठांपासून 96 वर्षाच्या ज्येष्ठांनी सुद्धा भाग घेतला. म्हणजे मुर्शदपूरचे वाडणे पाटील ज्यांचं वय 96 आहे त्यांनी सुद्धा स्पर्धेत भाग घेतला आणि बक्षीससुद्धा त्यांनी मिळवलं. त्याप्रमाणे खूप ज्येष्ठ महिलांनी सुद्धा या स्पर्धेमध्ये भाग घेतला. या ज्येष्ठ नागरिक संघाच्या महिला आघाडीचे जे अध्यक्ष आहेत रजनीताई गुजराती यांनी सगळ्यांना आवाहन केलं होतं गावातल्या महिलांना की याच्यामध्ये भाग घ्या. रजनीताई आढाव असतील, आढाव मामी, या अजूनही शेतीमध्ये कार्यरत आहेत. त्यांनी या सगळ्या महिलांना प्रोत्साहित केलं होतं आणि जवळपास 150च्या वर महिला आणि पुरुषांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. सर्व विजेत्यांचं मनापासून अभिनंदन.
हा, अत्यंत आनंद होत आहे की ही स्पर्धा चालू करून कोपरगावमधील ज्येष्ठ नागरिकांमध्ये काकासाहेबांनी एकदम नवचैतन्य निर्माण केलेलं आहे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम करून जे ज्येष्ठ नागरिकांमध्ये जी काही ते नवचैतन्य निर्माण करत आहे, तर त्याचे श्रेय संपूर्ण पतसंस्था, समता पतसंस्था आणि ज्येष्ठ नागरिक संघ कोपरगाव यांना जात आहे. वेळोवेळी अशाच प्रकारचे कार्यक्रम करावेत आणि काकासाहेबांची ही दूरदृष्टी किंवा कोपरगावबद्दल असले खूप अलोट प्रेम यामधून ते दिसून येतं.
रंजना आढाव, वय वर्ष 75. आज मी या स्पर्धेत सहभागी झाले. मला फार आनंद वाटला. असंच आम्ही सगळं ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ महिला, स्त्री आहोत. आम्हाला सगळ्यांना असंच काकाजींनी आम्हाला प्रोत्साहन का होईना पण आम्हाला बोलवावं, दरवर्षी काहीतरी कार्यक्रम, नवीन उपक्रम करावेत, ही माझी मनापासून अपेक्षा आहे. काकाजींना खूप धन्यवाद.